नमस्कार, Shree Datta Capitalमध्ये आपले स्वागत आहे. आजचा आपला ऑरेंज ड्रॉ क्रमांक 9 चालू आहे. आजची तारीख 10 मे 2025. तर मी ड्रॉला सुरुवात करते. त्यापूर्वी ज्यांनी पैसे भरले नाही आणि जे विनर आहेत ते मी कॉईन बाजूला काढलेले आहेत. तर जे विनर आहेत ते 6, 11, 43, 48, 52, 53, 78, 79. ज्यांनी पैसे नाही भरले ते 12, 22, 26. आता मी ड्रॉला सुरुवात करते. तुम्ही हंडी बघू शकता, पूर्ण रिकामी आहे. तर मी कॉईन टाकते याच्यामध्ये. 1, 2, 3, 4, 5, 7, 8, 9, 10. 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. 21, 23, 24, 25, 27, 28, 29, 30. 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40. 41, 42, 44, 45, 46, 47, 49, 50.
51, 54, 55, 56, 57, 58, 59, 60. 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70. 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 80. 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90. 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 100. आता आमच्या एक मॅडम येतील आणि कॉईन काढतील. 9 नंबर रंजना पाटील यांना कॉईन लागलेला आहे. मॅडम, तुमचे खूप खूप अभिनंदन.